श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. adhay 19 श्री गुरुचरण समागम. वल्लभेश्वर शर्मा दंपती, सुब्बण्णा शास्त्री आणि मी असे चौघजण श्रीपाद प्रभूंच्या लीलांचं स्मरण करत होतो. त्याचवेळी त्यांच्या घरी एक दूरचा नातेवाईक लिंगण्णा शास्त्री आला. तो वेदशास्त्र पारंगत होता. लिंगण्णा शास्त्री म्हणाला, मी पित्याच्या तर्पणानिमित्त पादगया क्षेत्री पवित्र असलेल्या पीठिकापुरम क्षेत्रात आलो. माझे आजोबा कर्मठ ब्राह्मण होते. ते धनवान असले तरी स्वभावानं मितव्ययी होते. ते शास्त्रात सांगितल्याप्रमाणे संकटात असलेल्या लोकांना काही उपाय सांगून त्यांना आपलेसे करून घेत असत. पितृदेवतांना संतुष्ट करण्यासाठी भाविक लोक दहा प्रकारचं दान यथाशक्ती देत असत. परंतु माझे आजोबा अत्यंत थोड्या पैशात सर्व विधी आटोपून स्वतःचा अधिकाधिक फायदा होईल असं पाहत. त्यांचा व्यवहार ब्राह्मण धर्माला साजेसा नव्हता. काही कालावधीनंतर वार्धक्यानं त्यांचा मृत्यू झाला. माझे वडील सुद्धा माझ्या आजोबांसारखेच होते. कालांतरानं त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. मी मात्र शास्त्रानुसार आणि माझ्या सामर्थ्यानुसार पितृदेवतांचं श्राद्ध तर्पण आदी कर्म करत असे. आमच्या घरी अकारण होणाऱ्या ग्रहकलहांमुळे माझी मनशांती नेहमी भंग पावत असे. परमशांत स्वभावाचे माझे आप्तमित्र आमच्या घरात पाऊल टाकताच रौद्र स्वरूप धारण करीत. याच वेळी माझी पत्नी रुसून आपल्या माहेरी गेली. माझा मुलगा, मुलगी, जावई या सर्वांनी माझा पदोपदी अपमान करून जीवन नकोसं केलं होतं. माझं जीवन नरकमय झालं होतं. जीवनात धन असेल तर जीवन जगण्यात आनंद वाटतो, परंतु माझ्याकडे तर धन नव्हतंच, शिवाय ग्रह कलह. या सर्वांना कंटाळून मी आत्महत्या करण्याचा विचार केला, परंतु मरणानंतर पिशाच योनी प्राप्त होण्याची भीती वाटत होती. माझ्या मृत्यूनंतर माझी शास्त्रोक्त पद्धतीनं अंत्यक्रिया होणार नाही हे निश्चित होतं. एके दिवशी मी गोशाळेतील सर्व साफसफाईचं काम आटपून जेवायसाठी येऊन बसलो. त्या दिवशी सुनेनं विटलेलं अन्न वाढून दिलं. त्याला वास येत होता. त्यात थोडे किडे सुद्धा दिसले. गोशाळेतील कामानं मी अत्यंत थकून गेलो होतो आणि भुकेनं डोळ्यात आसव येत होती. माझी स्थिती फारच दयनीय झाली होती. माझे आप्त, सखे, पुत्र, कांता, कन्या हे खरंच माझे आहेत का? हा सारा मायाजाळ तर नाही ना? माझ्या मनात गोंधळ उडाला होता आणि विचारशक्ती कुंठित झाली होती. इतक्यात एका अवधूतानं मला दर्शन दिलं. करुणेचा महाप्रवाह त्याच्या नेत्रातून ओसंडत होता. त्या करुणामूर्तीस पाहून मी लहान बालकासारखा त्याच्याकडे धावत गेलो. ही व्यक्ती माझ्या चिरपरिचयाची असल्यासारखी मला वाटलं. मी त्या अवधूताच्या दिव्य चरणांवर डोकं ठेवून नतमस्तक झालो. ते दिव्य चरण मी हृदयात स्थापित केलं. अवधूतांनी थाळीतील अन्नास स्पर्श करून ते शुद्ध केलं, परंतु ते विटकं अन्न अदृश्य होऊन त्या ठिकाणी हलवा नावाचा गोड पदार्थ आला.
त्या थाळीतील थोडा हलवा अवधूतांनी खाल्ला आणि उरलेला मला प्रसाद म्हणून दिला. मी तो अत्यंत आनंदानं खाऊन तृप्तीची ढेकर दिली. त्या प्रसादाच्या सेवनानं माझ्या अंगात नवीन शक्तीचा संचार झाल्यासारखं वाटलं. त्या अवधूतांनी नंतर मला एक पहार दिली आणि ईशान्य दिशेस खोदण्यास सांगितलं. बराच मोठा खड्डा झाला. त्यात दोन कुत्र्यांचे अस्थिपंजर देह दिसले. अवधूतांनी त्या खड्ड्यात तांदळाची पेज टाकायला सांगितलं आणि त्यांच्या आदेशानुसार मी त्यात पेज टाकून तो खड्डा बुजवून टाकला. त्यावर ते अवधूत म्हणाले तुझी पिशाच बाधेपासून मुक्तता झाली आहे आणि तुझ्या घराची आता स्थलशुद्धी झाली. आता तुला सर्व गोष्टी अनुकूल होतील. पादगयेप्रमाणे महिमा असलेल्या पीठिकापुरमहून तुला बोलावणं आलं आहे. तू तत्काळ प्रवासाची तयारी कर बाकी व्यवस्था मी पाहीन. आपण पीठिकापुरम इथं भेटू. अवधूतांच्या आदेशानुसार मी पीठिकापुरमला जाण्यास निघालो. घरी कोणाला सांगितलं नाही. अगदी अंगावरील एका कपड्यानिशी निघालो. थोडं अंतर जाताच सायंकाळ झाली. एका अमराईत मी प्रवेश केला. तेथील यजमान नरसिंहप्पा यांनी माझं यथोचित स्वागत केलं. खाण्यासाठी आंबे आणि इतर गोड फळं दिली. ती खाल्ल्यानं माझी भूक शांत झाली. त्या अमराईच्या यजमानांच्या विनंतीनुसार मी रात्री तिथंच मुक्काम केला. सकाळी स्नान संध्यादी आटोपून मी पुढे जाण्यास निघालो. तेव्हा नरसिंहप्पानं मला आंबे एका वस्त्रात बांधून दिले. अवधूतानं सांगितल्याप्रमाणे माझी खाण्याची आणि राहण्याची उत्तम सोय झाली होती. त्या अवधूताच्या लीलेचं मोठं आश्चर्य वाटत होतं. त्यानंतर नरसिंहप्पा मला म्हणाला कालपासून माझ्या स्वप्नात एक अवधूत येतो आहे. तो अवधूत मला म्हणाला तुझ्याकडे उद्या एक सद्ब्राह्मण येईल. त्याचं उत्तम प्रकारे स्वागत करून जाताना त्याला वस्त्रदान आणि दक्षिणा सुद्धा दे. मार्गात खाण्यासाठी त्याला तुझ्या शेतातले आंबे दे. मला पडलेलं स्वप्न आज खरं झालं. तुमची सेवा करण्याची संधी मला भाग्यानं मिळाली आणि तुमचं दर्शन झालं. मी धन्य झालो. या घटनेवरून मला असं नक्की वाटतं की ते अवधूत साधी सुधी व्यक्ती नसून कोणीतरी दिव्य महापुरुष असावा. मी पुढच्या प्रवासास निघालो. नवीन वस्त्र धारण करून वेदस्मरण करत पुढे चाललो असताना मला माझ्या देहात विद्युत प्रवाह जोरात होत असल्याचा अनुभव आला. त्या विद्युत प्रवाहानं मला एक अनामिक सुखाची अनुभूती होत होती. माझ्यासोबत एक वेद पारंगत महापंडित चालत असल्याचा मला भास झाला. तो वेदातील सावित्री मंत्राचा उच्चार करत होता. मी सुद्धा त्यांच्या बरोबर वेद म्हणत होतो. एवढ्यात तो मला म्हणाला सावित्री वर्णन मुख्य मंत्र आहे. त्रेतायुगापासून भारद्वाज ऋषींनी सावित्री काटक चयन केलं. ते सुद्धा पीठिकापुरम इथंच घडलं. कधीतरी केलेलं विधान आज सत्य होऊन पीठिकापुरम इथं श्री दत्तात्रय प्रभू श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात अवतरित झाले आहेत. वेद हे अपौरुषीय आहेत आणि ईश्वर निर्मित आहे. वेद पठनाचा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे. परंतु वेदाध्ययन सर्व वर्णाच्या लोकांना करता येतं. ब्राह्मण कृष्णाची भक्ती करीत परंतु कृष्ण मात्र ब्राह्मणांचा सत्कार करून त्यांचे पाय धुवून ते पाणी आपल्या शिरावर प्रोक्षण करीत. तुला पीठिकापुरमहून बोलावणं आहे. तू किती भाग्यवान आहेस? तेव्हा मी म्हणालो अहो महाराज श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत? त्यांचा महिमा मला वर्णन करून सांगाल काय?
अरे बाबा श्रीपादांचं दर्शन सर्व पापांचं क्षालन करणारं असतं. ते साक्षात दत्तात्रय प्रभू आहेत. त्यांची जन्मभूमी पीठिकापुरम क्षेत्र आहे. पूर्वयुगात ज्या ज्या वेळी धर्माला ग्लानी आली त्या त्यावेळी परमेश्वरांनी पृथ्वीवर मानवी अवतार घेऊन सज्जनांचं रक्षण आणि दुष्टांचं हनन केलं. त्या काळी विष्णू दत्त आणि सुशीला हे एक पुण्यवंत दंपती राहत होते. सुशीला एक साध्वी स्त्री असून आपल्या पातिव्रत्यानं आणि साधना सामर्थ्यानं ती सती अनसूये समान होती. विष्णुदत्त एक अत्यंत विचार आचार संपन्न सच्छील ब्राह्मण होता. त्यानं आपल्या साधनेनं आणि विद्वत्तेनं अत्री ऋषीप्रमाणे स्थान प्राप्त केलं होतं. या उभय दाम्पत्यांनी सती अनसुया आणि अत्रिमुनींबरोबर तादात्म्य स्थिती प्राप्त करून घेतली होती. ही स्थिती निराकार असून नेत्रांना अगोचर असते. त्याचं वर्णन शब्दांनी नाही करता येत. या स्थितीचा अनुभव मात्र घेता येतो. विष्णुदत्त आणि सुशीला पुढील जन्मात सुमती राणी आणि अप्पळराज शर्मा या रूपात जन्मास आले. त्यांनी केलेल्या तपाचं फलस्वरूपच त्यांना श्रीपाद वल्लभ रूपानं एका दिव्य पुत्राचा लाभ झाला. अप्पळराज हे भारद्वाज गोत्राचे अपस्तंभ शाखेचे कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण होते. पूर्वयुगात लाभात्र नावाचे एक वैश्य मुनी होते. ते श्री मातेच्या वासवी कन्यका अवतारात तिचे पिता भास्कराचार्युलू होते. श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतारात सुमती महाराणीचे पिता होते. तू पीठिकापुरमला त्या महान पुरुषांचं दर्शन घेऊ शकशील. तुझं उत्तम आदरातिथ्य करून दक्षिणा वस्त्रदान दिलेला शेतकरी पूर्वजन्मात पीठिकापुरम मधील व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि त्याचे वडील सुब्बरामय्या श्रेष्ठी यांच्या घरी सेवक होता. परमपवित्र अशा सुब्बरामय्या श्रेष्ठींच्या घरी सेवा करण्याचं आणि ते पवित्र अन्न ग्रहण केल्याचं फलस्वरूप तो एक वतनदार होऊन सर्व सुखांचा लाभ घेत होता. पीठिकापुरम मधील व्यंकटप्पा श्रेष्ठी नरसिंह वर्मा हे दोघं श्रीपाद प्रभूंना अत्यंत प्रिय होते. त्यांना श्रीपाद प्रभूंच्या वात्सल्य भक्तीचा लाभ झाला होता. कर्मबंधन हे सर्व बंधनात अत्यंत क्लिष्ट बंधन आहे. यज्ञ करताना चुकून जरी पवमान घट फुटला तर यज्ञ करणारा ब्राह्मण शिर फुटून तत्काळ मृत्युमुखी पडतो असं शास्त्र वचन आहे. परंतु सध्याच्या काळात पवमान घट फुटला तरी यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणास काही होत नाही याचं कारण काय? असा प्रश्न श्रीपाद प्रभूंना शिष्याने विचारला. तसंच वेदशास्त्रात सांगितलेल्या यज्ञफल स्वरूप शुभ घटना घडतात परंतु अशुभ घटना मात्र घडत नाही त्याचं कारण काय? श्रीपाद प्रभू म्हणाले पुत्रा सध्याच्या काळात यज्ञ संपन्न करताना विद्युत पदार्थ तितके प्राणघातक नसतात. यज्ञ करणारे पुरोहित उत्तम साधक असावे लागतात. त्यांच्याजवळ योगाग्नी भरपूर प्रमाणात असावा लागतो. त्या अग्नीनं पवमान घटातील विद्युत जळू शकते. महायोगी असणाऱ्या पुरोहितानं शास्त्रविधीपूर्वक यज्ञ केल्यास त्याचं फळ चांगलं मिळून विश्वाचं कल्याण होतं. परंतु असं न घडल्यास यज्ञाची प्रक्रिया घडते परंतु वेदशास्त्रोक्त फळ मात्र मिळत नाही. यज्ञादी कर्मात देण्यात येणारी दक्षिणा रुपये सोळा कोटी एकशे सोळा लाख एक हजार एकशे सोळा अशा संख्येतच दिली जाते. यात सुद्धा रहस्य दडलेलं आहे. गोत्र हे पितृ संबंधित असतं.
हे सृष्टीच्या अंतापर्यंत बदलत नाही. धर्म हा सात पुरुषांमध्येच फिरत असतो. सपिंड हे मातेशी संबंधित असतं. विवाहयोग्य मुलगा आणि धन ही दोन उत्तम कर्माची फळं आहेत. स्त्री हे अग्निरूप असते. ती प्रकृतीत आवश्यकच असते. श्रीपाद श्रीवल्लभ अद्वैत मताचे पुरस्कर्ते होते. ते आदिशंकराचार्यांप्रमाणे पक्षपात रहित होते. गुणभेद नसणाऱ्या श्रीपादांना कुलभेद मुळीच नव्हता. आदिशंकराचार्यांनी आपली हेमविद्या सत्वगुणी ब्राह्मणाला न देता रजोगुणी असलेल्या गौड कुळातील लोकांना दिली. शंकराचार्यांना वाटलं हेमविद्या जर ब्राह्मणांना दिली तर ते धनाच्या मोहानं त्यांच्या इष्ट धर्माचं पालन करणार नाही. शंकराचार्यांप्रमाणेच श्रीपाद प्रभूंनी जाती, वर्ण, मत, वय यांचा भेदभाव न करता प्रत्येकाच्या योग्यतेनुसार अनुग्रह दिला. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूत आणि मन, बुद्धी, अहंकार ही अष्टधा प्रकृती जड स्वरूप आहे. एक हे चित्र प्रकृतीचं प्रतीक आहे. दोन पासून दहा पर्यंत असलेल्या आठ संख्या जड प्रकृतीच्या द्योतक आहेत. शून्य हे ब्रह्मतत्वाचं दिग्दर्शक आहे. नऊ या संख्येत पूर्ण पृथ्वीच्या कार्यकलापाचं रहस्य दडलेलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ हसून म्हणत दो चौपाती देवलक्ष्मी आणि दोन पोळ्यांसाठी भिक्षा मागत असत. हे दोन चार नऊ आठ या संख्येचं प्रतीक आहे. स्वामीच्या बोलण्यात नाना अर्थ दिसून येत. सृष्टीतील सर्व द्वंद्वाचं दोन हे प्रतीक. देहाचं स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण अशी चार प्रतीक. ब्रह्मतत्व हे कधीच बदलत नाही. ते नऊ या संख्येचं द्योतक आहे आणि महामाया ही आठ या संख्येनं दर्शवली जाते. श्रीपाद श्रीवल्लभ अर्धनारी नटेश्वर आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचं विराट रूप. मी बृहत्शिला नगरातील पेनुगोंडा नावाचा रहिवासी आहे. माझं नाव गणपती शास्त्री असून मी वेदध्ययन करण्यासाठी वायसपूर म्हणजे काकीनाडा गावात आलो. गुरूंची सेवा करीत मी वेदध्ययन करीत असे. माझ्या गुरुदेवांच्या घराजवळ त्यांची शेती होती. गाई वासरं होती. मी गाई वासरांना चरण्यासाठी रानात घेऊन जात असे. तसंच त्यांचं दूध काढून त्यांचं वाटप करण्याचं काम सुद्धा आनंदानं करत असे. एके दिवशी मी गायींना घेऊन गेलो असताना मला दहा वर्षाचा एक अत्यंत तेजस्वी बालक दिसला. तो आमच्या शेतात आला. त्याच्या गळ्यातलं जानवं पाहून तो ब्राह्मणच असावा असा दृढ विश्वास वाटला. मी त्याला म्हटलं, तुझ्या गळ्यात जानवं दिसतं, तू कोण आहेस? त्यावर तो बालक म्हणाला, मी मीच आहे. सृष्टीतील सारी तत्व माझ्यातच सामावली आहेत. सर्वांना आधारभूत असणारा तो मीच आहे. माझ्यातील ब्राह्मणांची लक्षणं पाहून मला ब्राह्मण समजलास ते काही चूक नाही, परंतु तेच काही सर्व सत्य नाही. माझ्यातील क्षत्रियांची लक्षणं पाहून मला कोणी क्षत्रिय समजल्यास ते खोटं नाही, परंतु तेही पूर्ण सत्य नाही. माझ्यातील वैश्य लक्षणं पाहून जर मला कोणी वैश्य समजल्यास तेही असत्य नाही, परंतु ते पूर्ण सत्यही नाही. माझ्यातील शूद्राची लक्षणं पाहून मला कोणी शूद्र समजल्यास ते खोटं नाही, परंतु ते पूर्ण सत्य नाही. तू मला चांडाळ समजलास तरी ते अयोग्य नाही, परंतु तेही संपूर्ण सत्य नाही.
मी सर्व सीमांच्या पलीकडे आहे अतीत आहे. सत्य किंवा असत्य असणाऱ्या प्रत्येक विषयापासून मी अतीत आहे. परंतु त्यांचा आधारभूत सुद्धा आहे. मी परमसत्य आहे. ते अवधूतानं ज्ञात आहे. माझा धर्म हा परमधर्म आहे. तो सर्व धर्माच्या अतीत आहे आणि त्याचा आधार सुद्धा आहे. हेच माझं परमप्रिय तत्व आहे. सृष्टीतील जीवात असणाऱ्या प्रेमतत्वापेक्षा हे सुमधुर आहे एवढंच नव्हे तर ते सर्वांचा आधार आहे. तू आणि मी पुरुष असलो तरी स्त्रियांप्रमाणे वर्तन करतो. स्त्री असली तरी ती पुरुषांप्रमाणे वर्तन करते. अर्धनारी नटेश्वर या दोन रूपाने एकत्र असलेला मी मन वाचेस अगोचर असून दिव्यानंद तत्व मीच आहे. इतक्या विलक्षण अशा रूपाला युक्त असलेल्या मला तू कसा ओळखशील? त्या गुराख्यानं असं सांगताच माझ्या अंगात कापरं भरलं. माझ्या मनस्थितीची कल्पना येऊन तो दिव्य गुराखी म्हणाला आताच मी शनिदेवांशी बोललो. मी या गणपती शास्त्रीस चित्र विचित्र बंधनाने बांधून त्यास त्रास दिला त्यावेळी तो मला बंधनातून मुक्त करण्यासाठी विनवू लागला. त्यावर मी म्हणालो मी याचं कर्मफळ गाईच्या दुधाच्या रूपात ग्रहण केलं. तू अशा बंधनात पडू नकोस. हे ऐकून माझ्या अंगात कापरं भरलं. माझ्या पत्रिकेत या काळात माझी दयनीय स्थिती दाखवली होती. मी काही बोलण्याच्या स्थितीत नसताना तो गुराखी एका गायीजवळ जाऊन म्हणाला हे गायत्री मला खूप भूक लागलीये. दूध देशील का? त्या गोमातेनं होकारार्थी मान हलवली आणि तिच्या स्तनातून उष्ण दुधाच्या धारा वाहू लागल्या. त्या गुराख्यानं पोटभर दूध प्यायलं. आश्चर्याची गोष्ट अशी की ती गाय वांज होती. तरी तिनं त्या गुराख्यास दूध दिलं. तो गुराखी तृप्त होऊन एका आंब्याच्या झाडाखाली बसला. मी त्याच्याकडे पुन्हा एकदा पाहिलं. त्या गुराख्याबरोबर एक दहा वर्षाची शेतकऱ्याची कन्या होती. दिसायला दोघं सुंदर होते. त्यांचं विनोदी संभाषण सारखं ऐकावंसं वाटते. त्यांचे बोलताना होणारे हावभाव नयनरम्य होते. तेवढ्यात व्यंकटप्पय्या श्रेष्ठी त्यांच्या घोडागाडीतून उतरले. त्यांच्याबरोबर एक दहा वर्षाचा तेजस्वी बालक होता. तो श्रीपाद श्रीवल्लभ असल्याचं मला नंतर समजलं. माझ्या गुरुदेवांना ही भूमी व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांनी दान दिली होती. त्या भूमीस लागूनच त्यांचं एक विस्तीर्ण शेत होतं. या शेताची पाहणी करण्यास श्रेष्ठी पिठिकापुरमहून वायसपूर या ग्रामात येत असत. श्रेष्ठींना त्या गुराख्याबरोबर असलेल्या शेतकऱ्याच्या कन्येस पाहून आश्चर्य वाटलं. त्या गुराख्यानं आणि त्यांच्या बरोबर असलेल्या कन्येनं श्रीपादांना नमस्कार केला. त्यावेळी श्रीपाद म्हणाले आजोबा तुम्हाला एवढं आश्चर्य का वाटलं? आजोबा म्हणाले त्या दोघांकडे बघ किती नयन मनोहरी दृश्य आहे. बघणारा आणि जे बघायचं ते दृश्य दोन्ही एकच आहे. यातील वेदांत विषय मला कळत नाही. तेव्हा श्रीपाद म्हणाले यात वेदांत काय आहे? श्रीहरी सुद्धा अपरिमित निर्गुण निराकार असून सुद्धा आपल्या मायागतीस पाहून आश्चर्यचकित होतात. ही सृष्टी नवरसानं भरलेली आहे. आश्चर्यपूर्ण दृश्यांची कल्पना करणं हा सुद्धा सृष्टीचाच एक नियम आहे.
ज्या ठिकाणी द्वैत दिसतं तिथं वास्तविकतः अद्वैत असतं. तर द्वैत खरं का अद्वैत खरं? हे विचार करून सांगावयास हवं. त्या गुराख्याला आणि शेतकऱ्याच्या मुलीला ही सर्व श्रीपाद प्रभूंचीच माया तर नसेल ना अशी शंका आली. श्रेष्ठींच्या हनुवटीला हलकासा स्पर्श करून श्रीपाद म्हणाले आजोबा तुम्हाला शंका कशाची येते? जोपर्यंत तुमच्या घरातील लोक मला विसरणार नाहीत तोपर्यंत माझा सर्व शक्तीसहित अदृश्य रूपानं तुमच्या घरी वास राहील. तुमच्या घरी माझ्या पावलांचे आवाज प्रत्येक साधकास नेहमी ऐकू येतील. अनघा देवी बरोबर असलेले दत्त स्वरूप अर्धनारी नटेश्वर रूपात आहेत परंतु ते आपणास दिसत नाहीत. तेच तुम्हास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात समक्ष दिसतात. मी सुमती मातेचा प्रथम पुत्र आहे. मी माझ्या मातेला निक्षून सांगितलं होतं की माझा विवाह करू नका. तसा प्रयत्न केल्यास मी घर सोडून जाईन. श्रेष्ठी राजऋषी असल्यानं त्यांनी मला निष्कलंक भक्तिपाशात बांधून ठेवलं आहे. म्हणून मी अनघा समवेत असलेल्या अनघ स्वरूपात तुम्हाला दर्शन देत आहे. श्रीपादांच्या सान्निध्यात कारणाशिवाय कोणताच कार्य होत नाही. सृष्टीचे नियम चित्र विचित्र आहेत. कर्म आणि कर्मांची फळ यांची संभावना देशकाल परत्वे ठरत असते. सर्व भक्तगणांना माझ्या आचरणानं माझ्या लीलेनं माझ्या महिम्यानं ज्ञानबोध करणं हा सुद्धा माझ्या अवतार कार्याचाच एक भाग आहे. श्रीपाद प्रभू आमच्या बरोबर असं बोलत असताना त्यांची कांती आमच्या समक्षच एका अनामिक तेजानं झळकू लागली. ते नंतर आंब्याच्या झाडाकडे वळले. ते त्या झाडाकडे पाहत असतानाच त्या शेतकऱ्याच्या मुलीची आणि गुराखी मुलाची कांती दैदिप्यमान होऊन ते श्रीपाद प्रभूंच्या रूपात विलीन झाले. वसंत ऋतू नसतानाही कोकिळा आंब्याच्या झाडावर बसून मधुर स्वरानं गाऊ लागले. त्या झाडाला एकच एक फळ लागलं होतं. ते फळ श्रीपाद प्रभूंनी तोडलं. ते कच्चं फळ स्वामींच्या हस्तस्पर्शानं तत्काळ पिकून मधुर रसभरीत झालं. ज्याप्रमाणे एक माता आपल्या शिशूस मोठ्या प्रेमभरानं गोड पदार्थ भरवते जेवणातील प्रत्येक पदार्थ शिशूनं खावा म्हणून त्यास गाणं म्हणून गोष्टी सांगून भरवते तितक्याच प्रेमानं श्रीपाद प्रभूंनी तो गोड आंबा श्रेष्ठीनं खाऊ घातला. स्वामींच्या प्रेमपूर्ण स्पर्शानं श्रेष्ठींच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. श्रीपाद स्वामींचे आपल्या भक्तावरील प्रेम सहस्र मातांच्या प्रेमापेक्षा श्रेष्ठ होते. त्यांच्या दिव्य नेत्रांमधून कारुण्य प्रेम यांचा वर्षाव होत असताना ते साक्षात स्त्री शक्ती स्वरूपिणी अशा अनघ मातेसारखे वाटत होते. श्रीपाद प्रभूंनी तोडलेला आंबा त्यांच्यासमोर एका आज्ञाकारी सेवकासारखा दिसत होता. श्रीपादांच्या उंजळीतून थोडा वर उडाला त्यावेळी त्यांची दिव्य कांतीच वर उडाल्याप्रमाणे वाटत होती. यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले बी अगोदर असते का झाड अगोदर येतं असा निष्कारण वितंडवाद करत लोक बसतात. या दोघांच्याही अगोदर एक शक्ती असते ती म्हणजे ईश्वर. त्याच्या संकल्पानुसार बी पासून झाड किंवा झाडापासून बी निर्माण होत असते. त्याच्या अमोघ अशा संकल्पांची कल्पनाच कोणी करू शकणार नाही. मालिन्यानं उदासीन झालेल्या जीवास परमात्मा आपल्याकडे बोलावीत असतो. मालिन्यरहित जीव त्या ईश्वरी शक्तीस थांबवून ठेवतो. परमात्म्यात विलीन झालेला जीवात्मा सुपीक जमिनीत पेरलेल्या बी प्रमाणे असतो.
अशा जीवात्म्याला सृष्टीचक्रात येण्यापासून कोणी अडवू शकत नाही. परमेश्वराच्या इच्छेनुसार त्याला शरण आलेले जीव कारण देह घेऊन पुनर्जन्म घेतात आणि दैवी कार्य संपन्न करतात. हे कार्य झाल्यावर ते पुनरपी परमात्मा स्वरूपात विलीन होतात. असे हे जीव परमात्म्याच्या अत्यंत समीप राहून अत्युच्च आनंदाचा लाभ घेतात. जीवात्मा आणि परमात्मा यात भेदभाव करणारे जीव सुद्धा कारणदेह प्राप्त करून दैवी कार्य संपन्न करतात, परंतु त्यांच्या स्थितीत बदल होत नाही. द्वैत, विशिष्ट अद्वैत किंवा अद्वैत स्थिती मानणाऱ्या लोकांची एखादी मनोकामना पूर्ण होते. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना द्वैत श्रेष्ठ का विशिष्ट अद्वैत श्रेष्ठ का अद्वैत श्रेष्ठ असा संभ्रम पडतो. सृष्टी, स्थिती आणि लय या क्रिया प्रतिक्षणी घडतच असतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघ आपापल्या कल्पांतात अव्यक्त स्वरूपात असतात. ते परमेश्वराच्या महासंकल्पास अनुसरून व्यक्त साकार रूपात येऊन नवीन स्वरूपात निर्माण केलेल्या ब्रह्मांडात सृष्टीची उत्पत्ती करतात. जीवांना आपापल्या संस्कार आणि योग्यतेनुसार विश्वपालनाच्या कार्यात हातभार लावावा लागतो. या कार्यात त्यांना दैवी शक्तींची मदत होत असते. या दैवी शक्तींना विरोध करणाऱ्या अनेक राक्षसी शक्ती सुद्धा असतात. यवन लोक सगुण रूपात असलेल्या निराकार देवाला अल्ला असं संबोधतात, तर ईसाई लोक त्यालाच येशू असं संबोधतात. संबोधन कोणत्याही नावानं केलं तरी सर्वांमध्ये एकच आदरणीय प्रेमळ करुणायुक्त असं दिव्य चैतन्य प्रवाहित होत असतं. सर्व धर्मात, सर्व मतात, सर्व सिद्धांतात स्वयंप्रकाशानं चमकणारं मूळ तत्व मीच आहे. प्रत्येक जीवाच्या इच्छा आकांक्षा यांना अनुसरून त्या त्या मार्गानं त्या स्थितीला अनुसरून चालवणारा मीच आहे. मी सर्व तंत्रांमध्ये स्वतंत्र असल्यानं मला साध्य अथवा असाध्य असं कोणतंच विधान नाही. सर्व देवदेवतांच्या स्वरूपात अंतर्हित जाज्वल्यानं प्रकाशित होणारा मीच आहे. त्यामुळं त्या त्या स्वरूपाद्वारे पूजा, स्तोत्र या सर्व उपचारांचा स्वीकार करणारा मीच आहे. सर्वांना बोध करणारा मीच आहे. कलिपुरुष अंतर्धान पावल्यावर सर्व मतातील सार असलेला सनातन धर्म म्हणजे माझंच स्वरूप आहे. असं ज्ञान उदयास येईल त्यावेळी साधक बहिर्मुखानं किंवा अंतर्मुखानं माझं सदैव दर्शन घेतील. त्यांच्याशी प्रेमळपणे संवाद साधणारा मीच आहे. वेदांतात सुद्धा प्रथम सत्य, नंतर ज्ञान आणि त्यानंतर ब्रह्म असं वर्णन आहे. मीच तिन्ही सत्य, ज्ञान आणि ब्रह्मस्वरूप आहे. नास्तिकांना देव नाही असं सांगणारा मीच आहे. आस्तिकांना देव आहे याची साक्षही मीच देतो. समस्त गुरु स्वरूप माझंच आहे. सत्यलोक, सत्यनाम, गोलोक, महाशून्यातील समस्त साधना स्थितीत स्वयंप्रकाशित प्रकाशमान असं मीच आहे.
जो साधक माझी निर्मल भाव भक्तीनं आराधना करतो जीवनाचा सारा भार माझ्यावर सोपवून मला अनन्य भावानं शरण येतो त्याचा योग क्षेम मी नेहमीच चालवतो. मी श्रीपाद आहे मी श्री वल्लभ आहे. आजोबा तेव्हाचा अतिप्राचीन असा योगी अत्री अनसुयानंदन आज श्रीपाद श्रीवल्लभ आहे. भारद्वाज मुनींना दिलेल्या वचनानुसार मी पिठिकापुरम या क्षेत्री अवतार घेतलाय. श्री व्यंकटप्पा या श्रेष्ठी यांच्या नेत्रातून आनंदाश्रूंचा पूर ओसांडून वाहू लागला. त्यांनी श्रीपाद प्रभूंना गाढ आलिंगन दिलं. त्यांना झालेल्या आत्मानुभूतीचं वर्णन शब्दांकित करणं केवळ अशक्य होतं. थोडा वेळ थांबल्यावर ते सहज स्थितीत आले आणि श्रीपादांना म्हणाले अरे बाळा श्रीपादा आमच्या वंशावर तुझी अशीच कृपा असू दे. आमच्या सर्व गोत्रजांवर तुझा अनुग्रह असू दे. आमच्या आर्य वैश्य कुळावर तुझी छत्रछाया सर्वदा असू दे. त्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले तथास्तु. ब्राह्मणाला एक वर मागण्याचा अधिकार आहे क्षत्रियांना दोन वर मागण्याचा वैश्यांना तीन वर मागण्याचा तर शूद्रांना चार वर मागण्याचा अधिकार आहे. तेहतीस कोटी देवांच्या साक्षीनं मी वरदान करत आहे. बापनाचार्युलूंच्या घरात ज्या ठिकाणी माझा जन्म झाला त्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान उभारलं जाईल. हे महासंस्थान तुमच्या घरापासून तेहतीस पावलांच्या अंतरावर असेल. तसंच ते श्री बापनाचार्युलू व श्री नरसिंह वर्मा यांच्या घरापासून सुद्धा तेहतीस पावलांच्या अंतरावरच असेल. तुमच्या वंशातील तेहतीसाव्या पिढीतील व्यक्तीस निमित्त मात्र करून माझ्या संस्थानाची निर्मिती करून सर्व व्यवस्था मीच पाहणार आहे. तुमच्या वंशातील मार्कंडेय नावाच्या महापुरुषास या संबंधी मी आदेश देणार आहे. तो असा की त्यानं गुरुवारी मध्यान्हकाळी कोणत्याही एका रूपात येऊन मला नैवेद्यासाठी केलेल्या पदार्थाचा थोडा भाग स्वीकारावा. यामुळे मार्कंडेय गोत्रात जन्मलेल्या सर्वांवर माझा सदोदित अभय हस्त राहील. त्यांची सदैव उन्नती होत राहील. तू सांगितल्याप्रमाणे आर्यवंशावर सर्वदा माझी कृपादृष्टी राहील. आर्यवंशीयांना राज्याधिकार मिळतील. भविष्यात आर्यवंशी भारताचा राजा होईल आणि विधी लिखितानुसार तो पिठिकापुरमला येईल त्याला माझा अनुग्रह प्राप्त होईल. नेपाळ राज्यातून असंख्य भक्तगण पिठिकापुरमला माझ्या दर्शनासाठी येतील. हे माझं वक्तव्य काळ्या दगडावरील रेघेप्रमाणे आहे. सृष्टीतील कोणताही प्राणी त्याला असत्य ठरवू शकणार नाही. आजोबा कालांतरानं माझ्या या जन्मभूमीवर बरीच परिवर्तनं घडतील. या स्थानाच्या नूतनीकरणात भूमीतून मृण्मयी पात्र मिळेल. पिठिकापुरम या क्षेत्री निर्माण होणाऱ्या महासंस्थानाच्या देवकार्याला धनसेवा करण्याचं भाग्य केवळ पूर्व सुकृतानच लाभतं. आर्यवंशकुलातील एखाद्या भाग्यवान व्यक्तीलाच धनसहाय्य करण्याचं महाभाग्य लाभणार आहे. त्याच्याकडून हे देवकार्य घडून येणार आहे.
अविश्वासू अहंकारी लोक प्रत्येक वेळी तुला मदत मागून तुला महत्त्व देतील. माझं चरित्र पारायण करणाऱ्यांना अभिष्ट सिद्धी प्राप्त होतील. पीठिकापुरम या क्षेत्रातील माझ्या संस्थानाशी संबंधित कोणत्याही सत्कार्यात सहभागी होणाऱ्या भक्तांना मी सर्व बंधनातून मुक्त करेन. पीठिकापुरम क्षेत्री माझ्या चित्रा या जन्म नक्षत्रावर जो श्रद्धेनं माझी अर्चना करेल त्याला मी ऋणबंधनातून मुक्त करेन. कुमारिकांना सुयोग्य वर मिळून त्यांचे विवाह संपन्न होतील असा माझा आशीर्वाद आहे. भूत प्रेत पिशाचादी अदृश्य शक्तीपासून झालेल्या व्यथा मी दूर करेन. श्रावण शुद्ध पौर्णिमेस माझी बहीण वासवी कन्यका हिनं मला राखी बांधली. तो पुण्य दिवस आहे. या दिवशी पीठिकापुरम क्षेत्रात माझ्या सान्निध्यात जो साधक येईल त्याच्या भाग्यात चित्रगुप्ताकडून महापुण्य लिहिलं जाईल. या सर्वांना मी स्वतः प्रमाण आहे. माझ्या लीला स्वयंप्रमाण आहे. सूर्यानं सूर्याची साक्ष कशी द्यावी? श्रीपाद प्रभूंच्या या वक्तव्यानं सारे जण अत्यंत भारावून गेले. त्यांच्या लीलांचं वर्णन करणं महाकठीण आहे. दुसऱ्या दिवशी मी वल्लभेश्वर शर्मा दंपती सुब्बण्णा शास्त्री लिंगण्णा शास्त्री श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी कुरुगड्डीला निघालो. श्रीपादांनी आम्हाला पुन्हा एकदा आशीर्वाद दिला आणि सुहास्य वदनानं ते म्हणाले आहा हा काही चर्चा लागली. श्रीपाद श्रीवल्लभ संस्थानाचं वर्णन करण्यात खूप वेळ गेला. मल्लादी यांचं ऋण व्यंकटप्पय्या यांचे ऋण श्रेष्ठी यांचे ऋण तसंच वत्सवाई यांचे ऋण कधीच फेडता येणार नाही असं सांगून स्वामींनी मौन मुद्रा धारण केली. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती मानसिक क्लेश निवारण.